नमस्कार शेतकरी बांधवांना, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. आजचा सहावा दिवस, आपल्या रेशीम बॅचचा सहावा दिवस. आज वातावरण थोडंसं बिघडलेलं आहे, वरून पाणी सुरू आहे. या अशा वेळेस पाल्याचे नियोजन कसे करायचे हे आपल्याला बघायचं आहे. तर पाला तोडणं पाण्यातही सुरू आहे. काल आमची एक मोठी चूक झाली. काल जेव्हा उघडं होतं तेव्हा आम्ही संध्याकाळी पाला तोडण्यास विसरलो आणि त्याच्यामुळे आज आम्हाला त्याचे
दुष्परिणाम भोगावे लागत आहे.
आज पाण्यातच आम्हाला पाला तोडावा लागत आहे आणि त्याचं योग्य व्यवस्थापन करावं लागते. पाला जर ओला असला तर आपल्या अळ्यांना बुरशी लागू शकते, त्यांना रोगबाधा होऊ शकते, ग्रासरी सारखे रोग होऊ शकतात. त्याच्यामुळे पाल्याचे नियोजन योग्य वेळेस करणे आवश्यक असते. जर हाच पाला आम्ही काल तोडला असता तर ओला पाला आम्हाला सुकवायला भारी गेला नसता. पाल्याचे व्यवस्थापन करणे सुरू आहे आणि तोडलेला पाला हा शेडमध्ये आणून त्याला सुकवण्यात येत आहे. पंखे चालू ठेवून पंख्याच्या हवेत त्याला सुकवणं चालू आहे. एवढंच नाही तर एक एक पाला पुसून आम्ही काढत आहोत कपडा घेऊन. शेतकरी बांधवांना, आपण पाहू शकता, ओला पाला सुकवण्याचे व्यवस्थापन अशा प्रकारे आपण करू शकता. पहिलेच आम्ही एक दोरी बांधून ठेवली होती, त्याच्यावर आता पानं, फांद्या हडकवायला टाकलेल्या आहेत आणि पाल्याचे अशा प्रकारे सुकवण्याचे नियोजन केलेले आहेत. कुठे बेडवर टाकलेलं आहे, कुठे रॅकवर दोरी बांधून तिथे लटकवलेला आहे. पाला खूप सारा असतो, 2 ते 3 डाले पाला आपल्याला 7 मोल्ट उठल्यानंतर, तिसरा मोल्ट उठल्यानंतर लागणार आहे. आणि अशा वेळेस जेव्हा पाणी पडत आहे तेव्हा आपल्याला पाल्याचे व्यवस्थापन आधीच करून ठेवायला पाहिजे, अन्यथा आपल्याला अशा प्रकारे पाला सुकवूनच टाकायचा आहे. आपण पाहत आहात की आज अळीचा तिसरा मोल्ट उठणार आहे. 1.5 दिवसाचा हा मोल्ट होता आणि काही अळींना आपण हालचाल करताना पाहत आहोत. तर तिसरा मोल्ट हा जवळपास 30 ते 36 तासांचा असतो, म्हणजे 1.5 दिवसाचा असतो आणि 1.5 दिवसानंतर आता त्या उठणार आहेत. मी आधीही सांगितलं तो मोल्ट म्हणजे काय असते. मोल्ट म्हणजे अळीची सुप्तावस्था असते. तर शेतकरी बांधवांना, आपण पाहतात की आपल्याला पाला टाकण्याच्या अर्धा तास अगोदर विटेकर विजेता ही पावडर अशा प्रकारे धुरडणी करायची आहे.
आणि धुरळणी करताना अशा प्रकारे धुरळणी करायची जेणेकरून प्रत्येक अळीवर हा पावडर पडला पाहिजे. विटेकर विजेता हा एक प्रकारचा टॉनिक असतो जो अळ्यांना खाद्य पाला खाण्यासाठी उत्तेजित करतो आणि
मोल्ट पास होण्यासाठी तसेच अळ्यांना कात सोडण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण सिद्ध होतो.
आज पाला टाकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडंसं पाल्याची साईज आपण वाढवलेली आहे. 1 ते 1.5 फुटाची काडी आपण तिसऱ्या मोल्टपर्यंत टाकलेली आहे. आता तिसरा मोल्ट उठल्यानंतर आपल्याला पाला हा 1.5 ते 2 फुटांपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. आणि पाला टाकताना अजून एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे पाल्याची जी पहिली फिडिंग आहे आता मोल्ट उठल्यानंतरची, ती आपण पूर्वेकडून फांदीचे तोंड ठेवलेले आहे आणि संध्याकाळच्या फिडिंगला आपण पाल्याचा जो शेंडा तो पश्चिमेकडे ठेवूया. शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता कशा प्रकारे त्या भिडलेल्या. 2 दिवसाचा उपवास आज त्यांचा सुटलेला आहे, तर त्या पाल्याला अक्षरशः चिकटलेले आहे. आज आषाढीचा उपवास आहे आपल्याला, पण त्यांचा उपवास आज सुटलेला आहे. शेतकरी बांधवांना तुम्ही पाहू शकता अगदी अर्ध्या तासात त्यांनी पूर्णतः हा फांदीचा भाग निकामा केलेला आहे, म्हणजे सर्वच त्यांनी खाऊन चक्क केलेला आहे एक फांदी. तर किती जोराने त्या भिडतात आणि जिथे जागा खाली झालेली आहे तिथे आपल्याला चारा टाकायचा आहे, कारण त्यांची चौथी मोल्डपर्यंतची वाढ ही चांगल्या प्रमाणात झालेली असते. तिसऱ्या फिडिंगनंतर त्यांना चांगला पाला खाऊ घालायचा आहे आपल्याला. जिथे बेड रिकामं झालेलं दिसत आहे, जिथल्या फांद्या संपलेल्या आहे तिथे आपल्याला अजून फांद्या ठेवायच्या आहे आणि त्यांना भरपूर खायला द्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या शेतकरी बांधवांशी हे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.